नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर पूरनपोळी बोलली तर त्याला कटाची आमटी लागतेच. तर मी आज तुम्हाला कटाची आमटी करून दाखवणार आहे. कटाची आमटी जर नसली तर पुरणपोळीचा जे जेवण आपण करतो तर अर्धच राहते, तर कटाची आमटी लागतेच. तर आज मी तुम्हाला पूरनपोळी न करता मी तुम्हाला कटाची आमटी करून दाखवणार आहे. पुरणपोळीचा आपला व्हिडिओ आहे चॅनलवरती, तिथे तुम्ही बघू शकता. तर चला मी तुम्हाला कटाच्या आमटीचं साहित्य दाखवते. तर हे बघा, इथं मी डाळ शिजवून घेतलेली आहे आणि त्याचा ह्या मी कट काढून घेतलेला आहे. तर कट बोललं तर डाळ उकडली तर त्याचा कट निघतो, त्याच्या पाणी आपण येलवणी काढून घेतो, त्याला कट म्हणतात. तर इथं मी कट काढून घेतलेला आहे आणि या कटासाठी मी साहित्य तुम्हाला दाखवते. इथं मी ओलं खोबरं घेतले, थोडं किसून घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी. इथं 8-9 लसणाच्या पाकळ्या, आलं घेतलं आहे, एक कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे आणि तीळ घेतले 1 चमचा, कोथिंबीर लागणार आहे. आता ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, हे भाजायचे आहेत सगळे मसाले. इथं मी 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी आणि फोडणीसाठी इथे एक छोटा कांदा कापून घेतला आहे, कढीपत्ता लागणार आहे आणि इथं 7-8 मी लसणाच्या पाकळ्या अशा चिरून घेतलेल्या आहेत, ह्या बघा, त्या पण आपल्याला फोडणीमध्ये टाकायच्या आहेत. आता इथं बघा, इथं मी लाल मसाला 2 चमचे घेतलेले आहेत. जर तुम्हाला तिखट कमी पाहिजे तर ह्याच्यात तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथं मी काय खडे मसाले घेतलेत. आता हे जर मी मसाले वापरले ना तर गरम मसाल्याचा मी वापर करणार नाही, म्हणजे पावडर गरम मसाले. इथं मी लवंग घेतले 2 आणि 4 काली मिरी आणि ही बघा ही एवढी मी मसाला वेलची घेतले, चक्रफूल घेतले एवढं आणि ही दालचिनी घेतले, धना 1 चमचा घेतलेत आणि फोडणीसाठी आपल्याला टोमॅटो लागणार आहे. आणि उकडलेली डाळ मी ही घेतलेली आहे या वाटीमध्ये. तेव्हा वाटण आपण करू ना तेव्हा त्याच्यामध्ये मला हे वाटायचे आहे, म्हणजे डाळीला जरा आपण कट करतो ना त्याला जरा जाडसरपणा येतो, त्याच्यासाठी मी ही डाळ काढून ठेवलेली आहे. तर आता चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तर चला मी इथे गॅस पेटवून घेते. आता आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. इथे पॅन एक ठेवलेला आहे मी गॅसवरती. पहिलेच आपल्याला हे जे खडे मसाले आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. आता हे बघा, हे मसाले आपले भाजून झालेत, ते मी काढून घेते. थोडंसं तेल घालून घेते याच्यामध्ये. कांदा भाजून घ्यायचा आपल्याला. आता कांदा आणि लसूण मी हे एकत्रच भाजून घेते. आता हा बघा आपला कांदा इथे भाजून झालेला आहे, हा काढून घेते मी. आता पहिलं आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं जर नुसतं सुकं खोबरं नाही तर ओलं खोबरं जरी वापरायचं असलं तरी तुम्ही वापरू शकता. मी इथं दोन्ही खोबऱ्याचा वापर केलेला आहे.
आता हे बघा, हे खोबरं पण आपलं भाजून झालंय, हे पण मी काढून घेते. आता जे वल्लं खोबरं घेतलंय ना आपण ते भाजून घ्यायचं आहे. वल्ल्या खोबऱ्यामध्ये जे पाणी असतं ना ते जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं. आता हे वल्लं खोबरं भाजतंय ना त्याच्यातच आपल्याला हे तीळ घालून घ्यायचे आणि तीळ पण भाजून घ्यायचे ह्याच्या संगात. आता हे खोबरं मी दोन्ही पण प्रकारचे घेतले, ते किसून घेतलेत. तुम्हाला जरी असे काप करून जरी भाजायचं असलं तरी तेलामध्ये असं मस्त खरपूस भाजून तुम्ही घेऊ शकता. आता हे खोबरं आणि तीळ आपलं भाजून झाले, हे आता काढून घेऊया आपण. कोथिंबीर आहे ती पण थोडीशी मी घेते याच्यामध्ये भाजून. कोथिंबीर पण भाजून घेतले, मी गॅस बंद करून घेते. आणि हे वाटण आपलं गार झालं का आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे खडे मसाले आहेत ना ते आपल्याला आधी वाटून घ्यायचे आहेत पावडर करून, आणि नंतरला मग हे सगळे मसाले आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता हे बघा, हे खडे मसाले आहेत ना ते मी वाटून घेतलेत आणि ते आपले खोबरे वगैरे ते सगळे साहित्य घेतले ना ते ह्याच्यामध्येच टाकून आपल्याला वाटून घ्यायचे. आणि त्याशिवाय आपल्याला ही डाळ मी घेतले ना ती पण त्या वाटणातच मी वाटणार आहे. तर हे बघा, आपलं आमटीसाठीचं वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता आमटी बनवायला आपण सुरुवात करू. तर गॅस पेटवून घेते मी आणि आपल्याला टोपामध्ये बनवायचे आहे. एक टोप मी ठेवला आहे गॅसवरती. आता टोप आपला गरम झालेला आहे, आपण तेल टाकून घेऊया. तर इथं मी 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे. रसा भाज्या बोलल्या तर तेल जरा जास्तच वापरावं लागतं. तेल गरम झालं आहे आपलं. इथं अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतले. तेल गरम झालंय चांगलं. अर्धा चमचा जिरं टाकून घेतलेत. आता पहिलंच आपल्याला हा लसूण मी घेतलेला आहे ना टेचून, तो याच्यामध्ये टाकायचा आहे. हे लसणीने ना असा लसूण जर फोडणीत आपण टाकला ना आमटी करायच्या टायमाला तर या आमटीला टेस्ट चांगली येते आणि छान लागते ती. पाव चमचा हिंग टाकून घेते. आता हे बघा, हे लसणीचा कलर पण चेंज झाला आहे आपल्या. आता कांदा आणि कढीपत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता हे आमटी आपण बोललं तर काय सणासुदीच करून खावं असं काय नसतं, आपल्या जेव्हा मनाला वाटतं तेव्हा आपण करून खाऊ शकतो. आता कांदा पण आपला तळल्या गेलेला आहे, तर आपण आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता आपला टोमॅटो कांदा हा बघा एकदम मऊ झालेला आहे. आता जे आपण वाटण करून घेतले ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता ही आमटी मला 7 ते 8 लोकांसाठी करायची आहे. ते वाटण मी जेवढं बनवलंय तेवढं मी ह्याच्यामध्ये घातलंय. आता ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे वाटण आपण चांगलं परतून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये पावडर मसाले आपण घालून घेऊया. पावडर मसाले दुसरे आपल्याला कुठलेही घालायचे नाही, जो आपला घरगुती मसाला आहे तो आणि हळद, हे 2 मसाले फक्त ह्याच्यामध्ये जाणार आहेत. आणि गरम मसाल्याचा पण मी वापर करणार आहे, म्हणजे गरम मसाला पावडर आहे ना तो वापरायचा नाही आपल्याला. धना पावडर पण मी वापरणार नाही, कारण कसे वाटणात आपण सगळे मसाले घेतलेले आहेत, त्या कारणामुळे आपण ते मसाले वापरणार नाहीत.
तर हळद जाणार आपले 1 चमचा. आणि हे आपलं घरगुती लाल तिखट आहे ना ते घेतलेलं आहे मी 2 चमचे, तेच फक्त आपल्याला वापरायचे आहेत. आता हे सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे मसाले एकजीव करून झालेले आहे. आता हे मसाले लागू नये म्हणून आपल्याला थोडं पाणी टाकायला लागेल. तर मी हे वाटणाचा मसाला आपण भांड्यामध्ये थोडं मी पाणी टाकले आणि तेच मी इथं ओतून घेते. आणि हे मसाले आता ह्याला तेल सुटेपर्यंत हे शिजून द्यायचे आहेत आपल्याला. आता बघूया आपले मसाले शिजलेत का. हे बघा मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. आता हे आपलं येलवणी घेतलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आपल्याला. आता हे बघा हे आपण ओतून घेतले, मसाले एकजीव केलेत. आता थोडं मला पाणी लागणार आहे, तर ह्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आपल्याला. तर इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता हे पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता आमटी बोललं तर थोडं पातळच असते आणि ही आमटी आहे ना शिळी राहिली का खायला लई भारी लागते, म्हणून मी थोडं जास्तच आमटी केले. आता चवीपुरतं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे याला. आता याला चांगले 2-3 उकळ्या काढून घेते. आता इथं मी या आमटीमध्ये गूळ किंवा चिंचेचा वापर केलेला नाही, आमच्याकडे अशीच आमटी लागते म्हणून मी अशीच बनवले. तुम्हाला जर टाकायचं असलं गूळ किंवा चिंचेचा कोळ तरी तुम्ही टाकू शकता. हे आमटी आम्हाला अशीच चांगली लागते म्हणून मी काही त्याचा वापर केलेला नाही. आता ही बघा आपल्या आमटीला मस्त उकळी आलेली आहे आणि तरी पण बघा कशी आली आपल्या आमटीला, कलर पण छान आलेला आहे. तर इथं आपली तरीदार मस्तपैकी अशी कटाची आमटी मी बनवून तयार केलेली आहे. ही आमटी भाताबरोबर, कुरडई आणि भजीबरोबर मस्तपैकी ताव मारायचा. तर आजची रेसिपी कशी तुम्हाला वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.